यंदाच्या I P L मध्ये आता एक नवीन नियम येणार असून या नियमानुसार आता कर्णधारावर पाच सामन्यांची बंदी घालण्यात येऊ शकते. हा महत्वाचा नियम काय आहे तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गेल्या I P L मध्ये मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पांड्याकडून तीन चुका झाल्या आणि त्याचा फटका त्याला बसला. गेल्या I P L मध्ये तीन सामन्यात हार्दिकच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सने षटकांची गती संथ राखली होती. गेल्या वर्षी मुंबईच्या अखेरच्या सामन्यात हार्दिककडून तिसऱ्यांदा चूक घडली, त्यामुळे त्याला या वर्षी पहिल्या सामन्यात खेळता येणार नाही. म्हणजेच तीन वेळा षटकांची गती संथ राहिली तर कर्णधारावर एका सामन्याची बंदी येते. पण आता बीसीसीआयने षटकांच्या संथ गतीचा नियम बदलला असून आता तीन वेळा षटकांची गती संथ राहिली तर कर्णधारावर सामन्यांची बंदी येणार नाही. यावेळी नवीन नियमाप्रमाणे संघाच्या कर्णधाराला डिमेरिट पॉइंट्स देण्यात येणार आहेत. या नवीन नियमानुसार कर्णधारावर कधी येऊ शकते पाच सामन्यांची बंदी, चला तर जाणून घेऊया. जर कर्णधाराकडून मैदानात काही चुका झाल्या तर त्याला डिमेरिट गुण देण्यात येतील. हे डिमेरिट गुण सात पर्यंत पोहोचतील तेव्हा त्याच्यावर एका सामन्याची बंदी असेल. हे डिमेरिट पॉइंट्स जेव्हा आठ किंवा अकरा पर्यंत पोहोचतील तेव्हा कर्णधारावर दोन सामन्यांची बंदी घालण्यात येईल. जेव्हा हे डिमेरिट पॉइंट्स बारा किंवा पंधरा पर्यंत पोहोचतील तेव्हा कर्णधारावर तीन सामन्यांची बंदी येऊ शकते. पण जर हे डिमेरिट पॉइंट सोळा किंवा त्यापेक्षा जर जास्त झाले तर कर्णधारावर पाच सामन्यांची बंदी आणली जाऊ शकते. I P एलच्या या नियमानुसार आता कर्णधाराकडून झालेल्या चुकांना माफी मिळणार नाही. कर्णधारांवर थेट बंदी येणार नाही, पण त्याच्या चुकांवर आता डिमेरिट पॉइंट्स देण्यात येणार आहेत. त्यामुळे आता एखादा संघ किती चुका करतो हे त्या संघाच्या कर्णधारावर भारी पडणार आहे, कारण त्याला डिमेरिट पॉइंट्स मिळतील आणि त्याच्यावर बंदी येणार आहे. I P L मधील हा नवीन नियम तुम्हाला योग्य वाटतो का? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Spreaditला सबस्क्राईब करा.